नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक पटकन रिव्ह्यू बघूया लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेचा. कला डबा घेऊन निघत असते. संगीता म्हणते, जावाई बटू बापूंना भेटायला चाललीस ना, तोंडात साखर ठेव आणि डोक्यावर बर्फ, नीट बोल जरा त्यांच्याशी, रागात बोलू नको. कला सगळं ऐकत असं ऐकत असते जसं की खरंच त्याला जाऊन भेटणार आहे. संगीता म्हणते, हळूच जा हळद हळूहळू ठुमकत ठुमकत चालत जायचं, तीन वेळा दरवाजाला टकटक करायचं आणि मग म्हणायचं जेवण करून घ्या हं. कला म्हणते, झालं, जाऊ आता. कला निघते. संगीता म्हणते, सांगितलेलं लक्षात ठेव. अद्वैत तिकडे कलाची वाट बघत असतो, पण कलाने काहीतरी मनात ठेव ठरवलेलंच असतं अद्वैतचा प्लॅन हाणून पाडण्यासाठी. अद्वैत म्हणतो, भूक लागली अजून का नाही आली, लंचचा टाईम पण झाला. तेवढ्यात त्याला बाहेर बोलण्याचा आवाज येतो. तो जातो तर सगळे बडीशेप खात असतात. अद्वैत म्हणतो, जेवणाच्या अगोदर बडीशेप कोण खातं? ते म्हणतात, सर लंच टाईम संपला आणि लंच पण. सर thank you, खूप छान जेवण होतं. अद्वैत म्हणतो, डबे कोणी आणले पण? ते म्हणतात, त्यांनी दुसरे त्यांना दुसरे डबे पण द्यायचे होते ना, त्यांनी आम्हालाच बाहेर बोलून घेतलं. अद्वैत म्हणतो, अति आगाऊ ही कला. कला इकडे घरी पोहोचते. संगीता तिला सरबत देते. कला म्हणते, आता कळेल अति आगाऊ काय असतं ते. संगीता म्हणते, भेटले का जावई बापू, दिलेत का डबे? कला म्हणते, मी त्या तुझ्या जावयाला थोडी भेटायला गेले होते, ज्यांना डबे पाहिजे होते त्यांना डबे दिले. संगीता म्हणते, कर्म माझं. इकडे सायली अर्जुन अंबाबाईच्या दर्शनाला आलेले असतात. म्हणतात, झालं दर्शन. सायली म्हणते, मला अद्वैत कलाची खूप काळजी वाटते हो. कला इकडे माहेरी येऊन बसली आहे आणि ऑफिसला पण जात नाही, आपल्यालाच त्यांना एकत्र आणायला लागेल. तेवढंच सायलीला तिथे एक पॅम्पलेट दिसतं. ती एक स्पर्धेची जाहिरात असते की जे पण छान हार बनवेल त्यांना बक्षीस असतं. सायली म्हणते, अंबाबाईनेच रस्ता दाखवला. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मी जातो अद्वैतकडं, तुम्ही जा कलाकडे. अर्जुन जातो अद्वैतकडं. त्याला बघून राहुल येतो, म्हणतो, अरे अर्जुन. अर्जुन म्हणतो, अगोदर मोठ्यांपासून. मग तो आबांच्या पाया पडतो, म्हणतो, कसे आहात यंग मॅन? सरोज म्हणते, खूप दिवसांनी आलास अर्जुन. अर्जुन म्हणतो, अद्वैत कुठे आहे? सरोज म्हणतो म्हणते त्याच्या रूममध्ये. राहुल जा अद्वैतला बोलव. अर्जुन म्हणतो, नको, मला मस्त आल्याचा चहा पाठवा, मी अद्वैतच्या रूममध्ये आहे. रोहिणी इकडे राहुलला खुणावते, म्हणते, जा त्याच्या मागे, काय बोलतात ते ऐक. इकडे कलाची खूप चिडचिड होत असते. म्हणते, हा कोण लागून गेला मला ऑर्डर द्यायला, मी माझं बघू शकते ना, मी माझं करू शकते. मला मग कलाचे वडील तिला खूप छान समजावून सांगतात आणि नातं काय असतं, संसार काय असतो हे खूप छान समजावून सांगतात आणि तिला लिंबू सरबत बनवून देतात. तर हा होता आजचा भाग. कसा वाटला तुम्हाला? उद्या अर्जुन सायली आणि त्यांना खूपच छान समजावून सांगतील अशी अपेक्षा आहे. तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.